नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अद्वैत आणि कलाच्या लग्नाची तयारी चालली आहे की काय आहे नेमकं? संगीत काय, काय ट्विस्ट येणार आहे? विचारूया अद्वैतलाच. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये. आणि
तयारी चालू आहे अद्वैत आणि नयनाच्याच लग्नाची, हे नक्की आहे.
मग त्याची ॲक्च्युली उत्सुकता की कला आणि अद्वैतचं लग्न कधी, म्हणजे किती वाट पाहायची आहे प्रेक्षकांना? अजून दोन मेन लीड तर दिसलेत आम्हाला, पण त्यांचं लग्न, मेन लव्ह स्टोरी कधी फुलणार आहे आणखी?
मला तर सध्याची परिस्थिती बघता मला तर वाटतच नाही की कलाचं आणि अद्वैतचं कुठे काही जवळजवळपर्यंत लग्न वगैरे तर खूप लांबची गोष्ट आहे, काहीही होईल. कारण दोघे एकमेकांच्या डोक्यात जातात. <laughs> दोघे ज्या पद्धतीत एकमेकांचा अपमान करत असतात, भांडत असतात, मला वाटतच नाही हे कुठे काही होईल पॉसिबल.
काहीच नाही. प्रेक्षकांना खूप वाट पाहावी लागणार.
अद्वैतचं प्रेम तर कळलेलंच आहे ना, नयना आहे, पहिलं प्रेम आहे त्याचं, त्यामुळे तो त्यात बिझी आहे.
ओके. बरं, आम्हाला असं कळलंय संगीत खास शूट केलंय तुम्ही, तर कुठला डान्स परफॉर्म केलाय आणि अक्षरला तो डान्स जमलाय का मस्तपैकी, ते पण विचारायचं.
<laughs> मुळात आता लोकांची उत्सुकता याच्यावरती की अक्षरला तो डान्स जमतो की नाही. <laughs> नाही, पण प्रेक्षकांनी बघितलेलं आहे मला स्टारच्या अनेक इव्हेंट्समध्ये. म्हणजे जितकं मी बोलतो, मला खूप लोकांनी सांगितलं की तू हे सांगत जाऊ नकोस की तुला डान्स जमत नाही.
एक्झॅक्टली.
मला तो चाइल्डहूड फोबिया आहे डान्सला घेऊन, मला माहीत नाही का आहे आणि मी प्रयत्न करतोय त्यातून इव्हॉल्व्ह होण्याचा. पण हां, एक मात्र आहे की स्टार प्रवाहाच्या सगळ्या इव्हेंट्समधून तो कॉन्फिडन्स नक्कीच वाढला आहे. आणि वैभव घुगे ही जी टीम आहे ना कोरिओग्राफर्सची आमच्या इव्हेंटची, ते खूप छान कोरिओग्राफी करतात आणि प्रत्येक माणसाचा जो मेंदू आहे <laughs> तो त्यांना बरोबर लक्षात येतो की हां, याचं ग्रास्पिंग कसं आहे, याला कसं शिकवायला हवं. त्यामुळे तो कॉन्फिडन्स वाढला आहे आणि म्हणूनच त्याचा रिझल्ट आम्हाला आत्ता हे शूट करताना, आत्ता ॲक्च्युली आम्ही तसं क्रायसिसमध्ये आहोत कारण लग्न आहे, कारण खूप धावपळीचं वातावरण आहे, खूप तामझाम आहे आणि त्या ह्याच्यातून 12 तासाच्या शिफ्टमधून म्हणजे शूट तर करायचंच आहे, सिक्वेन्सेस शूट करायचे आहेत आणि प्लस डान्स पण प्रेझेंट करायचा आहे. सो त्यातून आम्ही गॅप्समध्ये, म्हणजे सीनच्या गॅप्समध्ये किंवा ब्रेकमध्ये वगैरे रिहर्सल करतोय. आणि जे नवीन कोरिओग्राफर्स आलेत आम्हाला आत्ता हे शूट करायला, प्रथमेश परब, ते पण खूप समजूतदारपणे त्यांनी मला सगळं समजून सांगितलं आणि ते खुश आहेत की मी खूप छान नाचतो आणि पटकन ग्रास करतोय.
ओके.
सो I am happy. आणि परफॉर्मन्स पण सगळे म्हणतात की चांगला झालाय. <laughs>
कोणत्या गाण्यावर केलंस ते आणि एक सिंगल परफॉर्म करतोयस की बॉईज गँग आहे, काय आहे नेमकं?
सांगायचं आहे का हे?
हां, ऑफकोर्स.
<laughs> गाणं नाही सांगत मला वाटतं की हो, सगळ्यांचे परफॉर्मन्सेस नक्की आहेत. म्हणजे फॅमिली जी आहे, खरे फॅमिली, चांदेकर फॅमिली यांचे परफॉर्मन्सेस आहेत आणि त्यामध्ये माझा आणि नयनाचा परफॉर्मन्स आहे एवढं नक्की सांगतो.
हो, कपल डान्स पाहायला मिळणार आहे आम्हाला. बरं, बरं. पण हा जो लूक आहे तो खास संगीत स्पेशल लूक.
हा संगीतसाठी आहे. हो, खरेंकडे चांदेकर फॅमिली आली आहे संगीत सेलिब्रेट करायला. दोन्ही फॅमिलीजनी एकत्र सेलिब्रेट करावं म्हणून आम्ही इथे आलो आहे.
ओके. पण अक्षरने ह्याच्या आधी तू म्हणालास तसं आम्ही तुला स्टारच्या सगळ्या अवॉर्ड्समध्ये डान्स करताना पाहिलं. पण ह्याच्या आधी अक्षरला किती डान्सची आवड होती आणि ते परफॉर्म करताना किती कॉन्फिडन्स असायचा?
शाळेतलं आठवतंय मला. शाळेत काही कळायचं नाही त्यामुळे डान्स करायचो आणि आहेत फोटोज आहेत काही स्कूलमधले. खूप लहानपणीचे, म्हणजे चौथीत पाचवीत असतानाचे किंवा त्याही आधीचे आहेत. आणि नंतर नववीतली एक आठवण आहे. एक मॉडर्न इंडियन डान्स असं एक कॉम्पिटिशन होतं स्कूलमध्ये. त्या कॉम्पिटिशनमध्ये मी सुरुवातीला त्यावेळी सुद्धा असाच थोडासा कॉन्शियस, थोडासा घाबरत घाबरत की डान्स जमेल की नाही, पण शेवटी मला निवडलं त्या डान्समध्ये आणि बघता बघता त्यांनी मला सेंटर बॉय केलं, म्हणजे मीच तो डान्स लीड करतो असं होतं. अनफॉर्च्युनेटली माझा एक ॲक्सिडेंट झाला होता 2001 साली आणि मला ते परफॉर्म करता आलं नव्हतं. त्यामुळे मग नंतर माझ्या स्कूल प्रिन्सिपल जे होते फादर पॅट्रिक, त्यांनी सांगितलं की जे ॲन्युअल डे आहे त्यावेळी अक्षरला संधी द्या, कारण त्याची ती संधी हुकली होती. आणि मग मी तो परफॉर्मन्स केला आणि त्यावेळी लोकांना खूप आवडला तो. आणि कदाचित तेच रूट्स असतील की या सगळ्या माध्यमाचं किंवा परफॉर्मन्सचं जे काही एक गंमत असते ना किंवा जी गोडी लागणं असतं ते त्या पॉईंटपासून सुरू झालं असेल असं मला वाटतं.
ओके.
त्यावेळी होतो थोडासा, पण करत होतो. पण नंतर नंतर जसं जसं कॉलेज आणि पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे सुरू झालं, माहीत नाही का आपोआप मीच एक सायकोलॉजिकली ते बनवून टाकलं की नको डान्स नको, आपण ॲक्टिंगवर फोकस करू, बाकी कामावर फोकस करू, असं झालं ते.
ओके. पण तुझं आत्तापर्यंत जसं लक्षात राहिलेला कुठला डान्स आहे का? प्रोफेशनली तू असा केलेला आहेस, अवॉर्ड फंक्शनमध्ये असू दे किंवा त्याच्या आधीही असू दे, कधी असा डान्स छान परफॉर्म केलेला आणि तो तुझ्या लक्षात राहिला असा?
हो, म्हणजे स्टारचे तर सगळेच जे इव्हन स्वाभिमानच्या वेळी पण जे काही परफॉर्मन्सेस होते ते सगळेच मला अजूनही आठवतात आणि मला बिलीव्ह होत नाही मी ज्यावेळेस ते बघतो की हे हा म्हणजे इतकं चांगलं परफॉर्म मी करू शकतो. अजूनही ते होतं. त्यातल्या त्यात आठवणीतलं म्हणजे भिजून गेला वारा जो केला होता आम्ही स्वाभिमानच्या वेळी, that was quite special. कारण मला एक्सपेक्टच केलं नव्हतं मी की ते इतकं सुंदर होईल आणि इतकं छान होईल, लोकांना इतकं आवडेल.
ओके. पण तुला विचारते की रोमॅन्टिक डान्स करायला जास्त आवडेल की आपले फुल डॅशिंग असे डान्स करायला आवडतात, फुल असे रावडी डान्स करायला आवडतात, तुझी नेमकी चॉईस काय?
<laughs> रावडी डान्सबद्दल माझं असं म्हणणं आहे की त्याला मला कोरिओग्राफी नकोच आहे. <laughs> त्याला मला सोडून द्या, काय जे काही वेड्यासारखा नाचेन तो माझा डान्स आहे. आणि परफॉर्म करायला ऑफकोर्स रोमॅन्टिक सॉंग्स मजा येते.
पण मला असं काल कळलं की तुम्ही रात्री 2-2:30 वाजेपर्यंत शूट करत होतात. सो एवढा तामझाम आणि पुन्हा आजचं सगळं शूटिंग, पुन्हा त्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं, किती तामझाम, कारण लग्न सोहळा म्हटलं की जसं आपलं रिअल लाईफमध्ये लग्न सोहळा असतो तशीच तामझाम इथे पण असतो. सो किती वाजेपर्यंत शूट चालू होतं आणि कसं चालू आहे तुमचं एकंदरीत शेड्यूल?
काल आम्ही सकाळी 10 वाजता आलो आणि आमचं पॅकअप झालं रात्री 2:30 वाजता आणि आज मग 1:30 वाजता वगैरे मी उठलो आणि आज 3 वाजता सेटवर आलो. तर अशा परिस्थितीत ते सगळं सुरू आहे. पण करता करता इतकी वर्ष एक लक्षात आलेलं आहे की माझी सिस्टमच आता तशी बनलेली आहे. आणि टेलिव्हिजनचे जसे स्क्रीन प्लेज येतात आपल्याला किंवा आपण जे काही एक्झिक्यूट करतो शेड्युलिंग वगैरे, त्या हिशोबाने मी माझे माझे दिवसभरातले त्या 24 तासांमधले माझे माझे काही तास ठेवलेले आहेत की ज्याच्यामध्ये मी पॉवर नॅप्स घेतो, फ्रेश राहण्याचा प्रयत्न करतो. सो होतंय ते आणि जोपर्यंत होतंय तोपर्यंत मजा घेणारच मी त्या गोष्टींची.
ओके. पण तुम्ही एवढ्या रात्रीपर्यंत शूट करत असताना असं कुठे तुमचा डान्स परफॉर्म झाला आणि मग तुम्ही टाइमपास केला, थोडंसं रिलॅक्स व्हायचं असतं, थोड्या त्या मेन डान्समधनं बाहेर येऊन काहीतरी रिलॅक्स व्हायचं, तेव्हा काय केलं नेमकं? तुमचा एक वेगळा काहीतरी डान्स सुरू होता का नेमकं तुमचा तो वेळ कसा घालवला तुम्ही रात्री?
काल ॲक्चुअली काय झालं सांगतो. म्हणजे प्लॅनिंगमध्ये असं होतं की माझा जो डान्स परफॉर्मन्स आहे तो काल होणार नव्हता. कारण काल ईशाला सोडायचं होतं. पण सर म्हणाले, डिरेक्टर आमचे, की नाही तो आजच आपण शूट करतोय. मग त्यावेळी एकदम विकेट गेली होती माझी, कारण आता पटकन जाऊन प्रेझेंट करायचं असं नाही. डोक्यात एक होतं की हां, आजची रात्र मिळणार आहे, आपण म्युझिक आणि ते सगळं गाणं सतत ऐकून आपण ते करू शकतो. तेवढा कॉन्फिडन्स होता. पण अचानक ज्यावेळेस येतं ना त्यावेळेस सगळंच आपल्याला असं वाटतं की आपण काहीच शिकलेलं नाही आहे, एकदम ते होतं. बट तसं झालं नाही. म्हणजे परफॉर्मन्स खूप छान झाला आणि अपूर्वा आहे, त्यामुळे तिने पण खूप छान सांभाळून घेतलं मला डान्समध्ये.
पण एक आम्हाला असा ट्विस्ट कळलाय की कलाचाही डान्स आहे आणि अचानक अद्वैतला कला दिसते, तर ती इथे का असणार आहे असा काहीतरी प्रश्न पडतोय. तो काहीतरी मेन ट्विस्ट वाटतोय मला संगीतमधला.
होय का? मला याबद्दल काहीच सांगितलं नाही. म्हणजे सरप्राईज ठेवलं असेल कदाचित.
नाही, अजिबात नाही.
<laughs> नाही, कला दिसली तर मी तोडफोडच करेन.
काय
<chuckles> हो, म्हणजे काय, स्टेजच फोडून टाकेन मी.
खरं?
<chuckles> कारण ती दिसता क्षणी माझं डोकं आउट होतं. <chuckles>
बापरे, मग नंतर मग लोकांना खरं तर प्रश्न पडलाय की ही लव्ह स्टोरी आणखीन किती खेचली जाणार आहे आणि कधी फायनली आम्हाला अद्वैत आणि कला, तू म्हणालास तसं की नाहीच होणार, पण तरी ते एक आहे ना की बाबा दोघे लीड आहेत म्हटल्यावर एक दिवस कधी ना कधी एकत्र येणार आहेत, तो दिवस कधी येणार आहे? अंदाज?
माहीत नाही. माझ्या हिशोबाने तर, अद्वैतच्या हिशोबाने म्हणाल तर तो दिवस येऊच नाही त्याच्या आयुष्यात. <chuckles> पण ठीक आहे, जर तसं काही डेस्टिनी वगैरे असेल आणि तसं काही घडणार असेल तर बघूया, देख लेंगे. <chuckles> जर अशी बायको, कलासारखी बायको अद्वैतला मिळाली ज्याचा ऑलरेडी डोकं आउट होतं तिला बघितलं आणि तिचंही, त्यामुळे हे दोघं जर एकत्र झाले तर काय होईल मला वाटतं हे लोकांनी इमॅजिन करू दे आत्ता. तसं तर आम्ही डिलिव्हर करतच राहू.
खूप उत्सुकता आहेच आणि तू बरंच सरप्राईज राखूनही ठेवलंयस. आता संगीत सोहळा आणि बरेच I think ceremonies येतील, ते पण आम्ही कव्हर करूच. पण यासाठी thank you so much आणि आम्ही खूप उत्सुक आहोत तुमचे डान्स बघायला आणि तुमची धमाल बघायला.
हो, मी सुद्धा खूप उत्सुक आहे, कारण मला सुद्धा प्रेक्षकांसारखंच टेलिकास्टमध्येच कळणार आहे. त्यामुळे मी पण त्यावेळी प्रेक्षक झालेलो असेन या मालिकेचा. <chuckles> Thank you, thank you.
Thank you Advait. Thank you.